पंचावन्न वर्षांच्या सुधाताई अत्यंत आकर्षक व्यक्तिमत्त्वाच्या एक कणखर विधवा महिला होत्या. आपला वेळ सत्कारणी लावण्यासाठी त्या सामाजिक कार्यात गुंतल्या होत्या. त्यांचा दिनक्रम सकाळ संध्याकाळ फिरणे, योगा, ध्यान या गोष्टींनी भरलेला असायचा. दुसरीकडे त्यांची सुनबाई मुक्ता सुशील आणि गंभीर स्वभावाची होती. सत्तावीस वर्षीय मुक्ता एका शाळेत शिक्षिकेचं काम करत होती. तिचं जग शाळेपासून घर आणि घरापासून शाळेपर्यंतच मर्यादित होतं आणि हाच तिचा रोजचा दिनक्रम बनला होता. सहा वर्षापूर्वी सुधाताईंचा मुलगा म्हणजेच मुक्ताचा नवरा आणि तीन वर्षांची मुलगी पिहू एका भयंकर अपघातात मृत्युमुखी पडले होते. त्या घटनेनंतर मुक्ताने स्वतःला पूर्णतः एकाकी करून घेतलं होतं. हसणं, बोलणं तर ती कधीच विसरली होती. जग जिंकायला निघालेल्या माणसाला कधी कधी स्वतःच्या दुःखाशी हरावं लागतं, असं काहीसं तिचं आयुष्य झालं होतं. सुधाताईंनी अनेक प्रयत्न केले तरी त्या मुक्ताला या दुःखातून बाहेर काढू शकल्या नाहीत. तिच्या दुःखाचा डोंगर तसाच उभा होता. म्हणूनच पाच वर्षांपूर्वी सुधाताई मुंबईहून कोल्हापूरला स्थायिक झाल्या होत्या. सुधाताईंच्या पतींचा पाच वर्षांपूर्वी हृदयविकाराच्या मृ हृद हृदयविकाराने मृत्यू झाला होता. सरकारी अधिकारी म्हणून सेवेत असताना त्यांनी कोल्हापुरात हे घर घेतलं होतं, जेणेकरून सेवानिवृत्तीनंतर इथे राहता येईल. सुधाताईंना कोल्हापुरात राहून आता पाच वर्ष झाली होती, पण मुक्ताच्या वागण्यात आणि मानसिकतेत काहीच फरक पडला नव्हता. जखम भरेलही, पण त्यावरचं व्रण आयुष्यभर साथ देतात, हाच तिचा अनुभव होता. तिच्या मनस्थितीत कोणतीही सुधारणा झालेली नव्हती. आता सुधाताई या वातावरणामुळे वातावरणामुळे खूपच उदास होऊ लागल्या होत्या. दुःख एकटं येत नाही, त्याच्यासोबत एकटेपणाही घेऊन येतं, याची जाणीव त्यांना होत होती. एक दिवस आपले एकटेपण दूर करण्यासाठी सुधाताईंनी मुक्तासमोर घर भाड्याने देण्याचा प्रस्ताव मांडला. त्यावर मुक्ता चिडली आणि म्हणाली, आई, कशाला ही भानगड? आपल्याला काही कमी नाही आहे. मी चांगला जॉब करते, बाबांची पेन्शनही आहे. आपल्याला कोणाची गरज नाही, कोणाची गरज आहे? मुक्ताचं हे बोलणं ऐकून सुधाताई थोड्या शांतपणे पण ठार स्वरात म्हणाल्या, तुला काय कळणार मुली? तुला जर तर या अंधारात जगायची सवय झाली आहे, पण माझा जीव या घराच्या भिंतीमध्ये गुदमरतोय. एखादा भाडेकरू असेल तर माझं मन रमून जाईल. तू शाळेला निघून जातेस आणि परत आल्यावर स्वतःला खोलीत बंद करून घेतेस. मग मी काय दिवसभर या भिंतीशी गप्पा मारायच्या का? सुधाताईंनी पुढे सांगितलं, मी सरिताला सांगितलंय, ती म्हणाली होती की मी एखादा चांगला भाडेकरू बघते. हे ऐकताच मुक्ता अधिकच संतापली आणि म्हणाली, मला तर तुमची ती मैत्रीण सरिता काकू अजिबात आवडत नाही. त्या नेहमी माझ्या डोळ्यात खुपतात, गल्लीभर चाड्या करत फिरतात. ठीक आहे, जास्त बोलू नकोस. उद्या शाळेमधून येताना ए टी एममधून थोडे पैसे काढून आण.
खोली व्यवस्था करता व्यवस्थित करता येईल आणि थोडा रंगसुद्धा लावावा लागेल, सुधाताई म्हणाल्या. हे ऐकताच मुक्ता रागाने म्हणाली, अच्छा, म्हणजे तुम्ही ठरवलंच आहे की खोली भाड्याने द्यायचीच. मग मला विचारायची काय गरज आहे? तुम्हाला जे वाटतंय ना ते करा. असं म्हणत ती आपल्या खोलीत निघून गेली. मुक्ता गेल्यावर सुधाताई विचारात पडल्या. या मुलीला काय बरं झालं आहे, प्रत्येक गोष्टीवर तोंड फुगवून बसते. तेवढ्यात सरिताताई त्यांची शेजारीन आनंदाने आल्या आणि म्हणाल्या, सुधा अगं तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. माझ्या बहिणींच्या मुलांचं इथे ट्रान्सफर झाली आहे. ती मला घर शोधायला सांगत होती, म्हणून मी तुझ्या घराबद्दल सांगितलं आहे. हे माझ्यासाठी किती चांगलं होईल. माझी बहीण आता माझ्याजवळ राहील. सुधाताईंनी उत्सुकतेने विचारलं, अच्छा, कोण कोण आहे त्यांच्या फॅमिलीमध्ये? सरिताताई म्हणाल्या, माझी बहीण, तिचा मुलगा ऋषिकेश आणि एक मुलगी. तिचं लग्न झालं आहे. भाऊजी तर खूप वर्षांपूर्वी हृदयविकाराने गेले. ऋषिकेशची पाच तारखेला जॉईनिंग आहे. त्याआधीच ते लोक इथे शिफ्ट होतील. फक्त एक आठवडाच राहिला आहे. असं म्हणून सरिताताई घरी निघून गेल्या. तीन चार दिवसांनी बाहेर गोंधळ ऐकून मुक्ता बाल्कनीतून खाली वाकून पाहू लागली. तिला एक लाल टी शर्ट घातलेला माणूस कामगारांना सांगत ट्रकमधलं सामान खाली उतरवताना दिसला. कदाचित नवीन भाडेकरू असावा असावेत असा विचार करून ती पटकन खाली आली. तिने सासूबाईंना उठवलं. सुधाताई झोपलेल्या होत्या. त्यांना दुपारी दुपारी झोपायची सवय होती. गुडघेदुखीमुळे त्या वरच्या मजल्यावर चढू शकत नसल्यामुळे खालच्या खोलीत राहत होत्या. सुधाताईंनी उठून बसतच मुक्ताला सांगितलं, चहा बनव, ते लोक खूप थकलेले दिसत आहेत. मुक्ता बडबड करत स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने चहा आणि बिस्किटांचा ट्रे घेऊन टेबलावर ठेवला आणि स्वतःच्या खोलीकडे वळाली. तेव्हा सुधाताई म्हणाल्या, अगं कुठे निघालीस? नवीन भाडेकरू आहेत, भेटून तरी घे. मुक्ता थंड आवाजात म्हणाली, तुम्हीच भेटा त्यांना, मला खूप कामं आहेत. पेपर चेक करून निकाल तयार करायचा आहे. भाडेकरू ठेवायचं ठरवलं तर त्यांची उठाठेवही तुम्हीच करा हां आई, मला माफ करा. कोपऱ्यात कोपऱ्यावरून हात जोडून मुक्ता अशा पद्धतीने बोलली की सुधाताईंना हसूच आलं. थोड्याच वेळात सरिताताई आल्या आणि ऋषिकेशला पाहून आनंदाने म्हणाल्या, अरे ताई आली नाही, तू एकटाच आलास? ऋषिकेश सरिताताईंना नमस्कार करत म्हणाला, आईची तब्येत थोडी बरी नव्हती म्हणून ती तिथेच राहिली आहे. पुढच्या रविवारी तिला घेऊन येईन. तोपर्यंत घर थोडं सेटही होईल. तुला तर माहीतच आहे तिला दम्याचा त्रास आहे. धूळ, माती आणि कलरमुळे ॲलर्जी होईल.
म्हणून ती तिकडेच राहिली. सरिताताई म्हणाल्या, हो बरोबर केलंस. तिची तब्येत सांभाळायला हवी. ऋषिकेशचा स्वभाव खूपच संयमी आणि समंजस होता. वडिलांच्या मृत्यूनंतर घरची सगळी जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली होती.
वडिलांचे छत्र हरपले तेव्हा तो अकरावीत शिकत होता आणि आई गृहिणी होती. ऋषिकेशचे ट्युशन्स घेत स्वतःचं शिक्षण चालू ठेवलं होतं त्याने. अथक परिश्रमाने तो फॉरेस्ट ऑफिसर झाला. आपल्या कष्टांवर घर उभं केलं, लहान बहिणीचं लग्न केलं आणि जबाबदाऱ्या निभावत राहिला. आयुष्याच्या या धावपळीत स्वतःसाठी वेळच मिळाला नाही. सुखाने नांदायचं स्वप्न पाहण्याआधीच ते तुटून गेलं, असं त्याचं मन कधीकधी त्याला सांगत असायचं. आई मात्र अजूनही त्याच्या लग्नाची आस धरून होती. ती नेहमी म्हणायची, माझ्या मुलाला अशी पत्नी हवी जी त्याचं आयुष्य फुलवेल. ऋषिकेश मात्र आईचं बोलणं हसत हसत टाळायचा. माझं वय निघून गेलं आहे, आता लग्नाचा काही उपयोग नाही, असं तो स्वतःला समजवायचा. पण त्याची आई त्याला म्हणायची, मर्द आणि घोडा कधी म्हातारे होत नाहीत. ऋषिकेश या गोष्टींना महत्त्व देत नसायचा. तो स्वतःला कामात व्यस्त ठेवायचा. फॉरेस्ट ऑफिसर म्हणून त्याचं काम खूप जबाबदारीचं होतं. सतत फील्डवर जाणं आलंच. या सगळ्यात पत्नीला वेळ देणं त्याला अशक्यच वाटत असायचं. एकदा ऋषिकेश सुधाताईंना म्हणाला, काकू, तुमची कामवाली बाई आमच्याकडे सकाळी पाठवू शकता का काम करायला? जोपर्यंत माझी आई येत नाही तोपर्यंत ती चहा नाश्ता बनवेल. सुधाताईंनी उत्तर दिलं, हो, का नाही. ती आठ वाजता येते, मी पहिल्यांदा तुझ्या घरी पाठवून देते. पण तू चहा घेतलायस का आज? जोपर्यंत तुझी आई येत नाही तोपर्यंत चहा नाश्ता आणि जेवण आमच्यासोबतच कर. ऋषिकेश म्हणाला, नको काकू, उगाच तुम्हाला त्रास का द्यायचा? तुम्ही फक्त मेडला पाठवून द्या. सुधाताई हसत म्हणाल्या, ठीक आहे, पण आज तरी चहा नाश्ता इथेच कर. तेवढ्यात मुक्ता स्कूलसाठी निघाली होती. ऋषिकेशला पाहून थोडी दचकली. ती बाहेर पडू लागली तेव्हा सुधाताईंनी तिला थांबवत विचारलं, अगं चहा नाश्ता न करता कुठे चालली आहेस? तुझा डबा तयार करून ठेवलाय मी. मुक्ता घाईत म्हणाली, मला उशीर होतोय, स्कूलमध्ये काहीतरी खाईन मी. आणि ती धावतच बाहेर गेली. का खाणार आहे बाहेर? जर सगळं तयार आहे तर? आणि जर तुला एवढाच उशीर होत असेल तर ऋषिकेशला ऋषिकेश तुला स्कूलमध्ये सोडून येईल. हो ना ऋषिकेश? सुधाताई ऋषिकेशकडे पाहून म्हणाल्या. ऋषिकेशही लगेच तयार झाला. हो काकू, मी सोडतो त्यांना. मात्र मुक्ता संतापून म्हणाली, मला कोणाची मदत नको आहे, मी स्वतः जाईन. आणि तडक गेटच्या बाहेर निघून गेली. सुधाताई ऋषिकेशला शांत करत म्हणाल्या, ऋषिकेश वाईट वाटून घेऊ नकोस. मुक्ता मनाने वाईट नाही, परिस्थितीनेच तिला इतकं कठोर आणि फटकळ बनवलं आहे. माझी मुलगी तर खूप प्रेमळ आणि संयमी होती. सुधाताई बोलतच होत्या तेवढ्यात कामवाली आली. अच्छा बेटा, आधी तुझं काम उरक, तुला ऑफिसलाही जायचं असेल नाही का? ऋषिकेश म्हणाला, नाही काकू, ऑफिस तर आठवड्यानंतर आहे, पण घर व्यवस्थित लावायला वेळ लागेल.
मग ऋषिकेश त्याच्याकडे घरी निघून गेला. संध्याकाळी ऋषिकेश खाली आला तेव्हा सुधाताई आणि मुक्ता चहा घेत होत्या. सुधाताईने त्याच्यासाठी चहा आणला तर मुक्ता सकाळच्या पेपरमध्ये डोकं खुपसून बसली होती. इतक्यात ढोकळ्या घड्याळाच्या ठोक्यांनी सहा वाजल्याचा संकेत दिला. मुक्ता अचानक गेटकडे धावत गेली. हे पाहून ऋषिकेशने सुधाताईंकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं, पण त्या शांत होत्या. जणू हे दृश्य त्यांच्यासाठी पाहिलं नित्याचंच होतं. ऋषिकेश उठून मुक्ताच्या मागे जाणार तेवढा सुधाताईंनी त्याला हाताने बसायला सांगितलं. परिसरात गंभीर शांतता पसरली होती. सुधाताईंच्या चेहऱ्यावर दुःख स्पष्ट दिसत होतं, तर ऋषिकेशही अस्वस्थ होऊन गप्प बसला. सुमारे दहा मिनिटांनी मुक्ता ओढत पावलं आत आली. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि निराशा स्पष्ट होती. ती शांतपणे एका कोपऱ्यात बसली. ऋषिकेश निघून गेल्यानंतर मुक्ता स्वतःच्या खोलीत निघून गेली. या अर्ध्या तासात कुणी एक शब्दही बोललं नाही. निसर्गही मानवी दुःखाची सोबत करत शांत झाला होता. पक्षी घरट्यात परत पर गेले होते आणि झाडांच्या फांद्याही गप्प होत्या. दोन दिवसांनी शनिवारी ऋषिकेश घरी आला आणि स्वयंपाकघरात शिरला. काकू, खूप भूक लागली आहे. वासही अफलातून येतोय. काय बनवलंय तुम्ही? तो स्वयंपाकघरात शिरताच थबकला. समोर मुक्ता जेवण करत होती. अरे तुम्ही? ऋषिकेश थबकत म्हणाला. मला वाटलं काकू आहेत. मागून सुधाताई म्हणाल्या, तुला काय कळणार? माझी मुलगी माझ्यापेक्षा चांगला स्वयंपाक करते. मुक्ताने टेबलावर जेवण ठेवले आणि तीन चार मोठे डबे घेऊन बाहेर निघून गेली. ऋषिकेश काहीही न बोलता तिच्याकडे पाहतच राहिला. सुधाताईंनी त्यांना सांगितलं, प्रत्येक शनिवारी आणि रविवारी मुक्ता स्वतः स्वयंपाक करून अनाथ आश्रमात ते घेऊन जाते. तिला फक्त देणं माहीत आहे. तिच्या दुःखाला कोणी समजून घेतलं नाही, पण ती मात्र सगळ्यांसाठी उभी राहते. खरंच तिचं हृदय फार मोठं आहे. ऋषा ऋषिकेश विचारमग्न झाला. ऋषिकेश मुक्ताच्या व्यक्तिमत्वाचा सखोल विचार करत बसला. दुसऱ्या दिवशी मुक्ता तीन कप चहा बनवून बागेत बसली होती. सुधाताई गालातल्या गालात हसत तिला पाहत होत्या. त्यांना हसताना पाहून मुक्ता रागून त्यांना म्हणाली, काय झालं? तुम्ही असं मला का बघत आहात? मी तुमच्या त्या लाडक्या भाडेकरूसाठी चहा घेऊन आले आहे, वरून तुम्ही मला असं बघताय जणू काही. सुधाताई हसून म्हणाले, नाही गं बाळा, मला खूप बरं वाटतंय. तू लोकांची काळजी घेतीस ते पाहून छान वाटलं. पण ऋषिकेश त्याच्या खोलीत आहे. त्याला आज खूप ताप आला आहे. रमाबाईच्या हातून चहा आणि बिस्किटं त्याच्या खोलीत पाठव. मला वर जाऊन बघायला जमत नाही गं, नाहीतर मीच त्याला बघून आले असते. मुक्ता म्हणाली, म्हणूनच आज जनाब दिसले नाहीत खाली. मला वाटलं माझ्यामुळे खाली आले नसतील. रमाबाईंसोबत मुक्ता वर गेली. तिला पाहून ऋषिकेश आश्चर्यचकित झाला आणि उठून बसला. थकलेल्या चेहऱ्यावर आनंदाने हसू आलं. तो म्हणाला, अरे तुम्ही का त्रास घेतलास घेतलात? मुक्ता म्हणाली, त्रास कसला? आणि त्याला चहा दिला. काही वेळ थांबल्यानंतर तिने रमाबाईला खोली व्यवस्थित करायला सांगितली, साफसफाई करायला सांगितली आणि खाली निघून गेली. ऋषिकेशला मुक्ताचं असं काळजी घेणं सुखद वाटलं.
नंतर दोन तीन दिवसातच ऋषिकेश जा लवकरच बरा झाला आणि ऑफिसला जायला लागला. त्या घराला त्या घरातल्या लोकांना ऋषिकेशची सवय झाली होती. आता मुक्ता त्याच्या बोलण्याने किंवा उपस्थितीने असहज व्यक्त होत नव्हती. ती आता भडकतही नव्हती. उलट ती त्याच्या बोलण्यात रस घेऊ लागली होती. त्या दिवशी पुन्हा सहा वाजता घड्याळाचा ठोका पडला. मुक्ता नेहमीप्रमाणे गेटकडे धावली. आज ऋषिकेशने सुधाताईंनी विचारलं, काकू वाईट वाटून घेऊ नका, पण मुक्ता रोज यावेळी कुठे जाते? मग एवढ्या उदास होऊन का परत येते? ती नेहमीच हरवलेली आणि दुःखी का असते? सुधाताईंनी भूतकाळाचे पडदे उलगडायला सुरुवात केली. आमचं कुटुंब एकेकाळी खूप आनंदाने आणि भरलेलं होतं. माझा एकुलता एक मुलगा अनिरुद्ध स्वतःच्या आवडीने मुक्ताशी लग्न करून आला. हे ऐकून ऋषिकेश आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, काय, मुक्ता तुमची सून आहे, मुलगी नाही? म्हणजे ती तुमची मुलगी नाही आहे का? सुधाताई म्हणाल्या, हो ऋषिकेश, मुक्ता माझी सून आहे, मुलगी नाही. ती माझ्या मुलाची पसंती होती, पण आता तीच मला सर्वात प्रिय आहे. सुरुवातीला मात्र तसं नव्हतं. माझा मुलगा मुक्ताशी लग्न करायला खूप विनवत होता, पण मी तयार नव्हते. शेवटी त्यांनी कोर्टात लग्न केलं. मी सुरुवातीला खूप राग काढला, पण मुक्ताचा हसतमुख स्वभाव, सगळ्यांवरचं प्रेम, काळजी घेण्याची वृत्ती यामुळे माझा राग दूर झाला. लग्नाच्या तीन वर्षांनी आमच्या घरी एक लहानग्या पाव पिहूचा जन्म झाला. माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. कदाचित माझ्याच नजरेने आमच्या आनंदाला दृष्ट लागली बघ. पिहूच्या निरागस चाळे, तिचे बोबडं बोलणं, खळखळून हसणं, सगळं घर आनंदाने भरून गेलं. पण तीच पिहू एक दिवस आम्हाला सोडून जाईल असं स्वप्नातही वाटलं नाही. दसऱ्याच्या त्या काळ्या संध्याकाळी अनिरुद्ध पिहूलाच घेऊन रामधन पाहायला गेला होता. घरी परत येत असताना अपघात झाला. त्या दिवशी माझी तब्येत बिघडल्यामुळे मुक्ता माझ्यासोबत घरी राहिली होती. माझ्या नवऱ्याची पण तब्येत काहीशी बरी नव्हती. काही दिवसांपूर्वीच त्यांनी एन्जिओ प्लॅस्टर प्लॅस्टरी केली होती. बी पी आणि शुगर तर त्यांना पूर्वीपासून होते आणि ते टी व्हीवर रावणदहन पाहत होते. अचानक टी व्हीवर बॉम्ब ब्लास्टने भगदाड पडल्याची बातमी आली. आम्ही ऋषिकेशला फोन लावला. अनिरुद्धला फोन लावला, पण तो उचलत नव्हता. काहीतरी अपघाती घडले असा संशय माझ्या मनात घर करू लागला. नवऱ्याला सांगू की नाही हाच विचार माझ्या डोक्यात घोळत होता. त्याचवेळी शेजारी राहणारा अनिरुद्धचा मित्र आला आणि माझ्या नवऱ्याला देखील या घटनेची माहिती मिळाली होती, म्हणून तो पण अनिरुद्धच्या मित्राबरोबर घरातून बाहेर गेला. घटनास्थळी पोहोचल्यावर जे पाहिलं ते शब्दात सांगणार सांगता येण्यासारखं नव्हतं. मृत शरीरांचा ढिगारा पडला होता. त्यात लहान मुलं आणि महिलांची संख्या जास्त होती. शोध घेत असताना पिहू बोलता बोलता सुधाताई मोठ्याने रडू लागल्या. ऋषिकेश उठून त्यांच्याजवळ गेला, त्यांना सांत्वना दिली आणि शांत करत पुढे काय घडलं ते ऐकण्यासाठीच थांबला.
सुधाताईंनी स्वतःला सावरलं आणि म्हणाल्या, माझी नात तर मृत मिळाली, पण अनिरुद्धचा काही पत्ता लागला नाही. आम्ही सगळीकडे शोध घेतलं, सगळ्या हॉस्पिटल्स आणि मुर्दाघरात जाऊन पाहिलं, पण त्याचं शरीर कुठेही सापडलं नाही. पोलिसांनी सांगितलं की बॉम्ब फुटल्यामुळे काही लोक दूर जाऊन पडले आणि त्यांचा चेहरा ओळखण्यासारखा राहिला नाही. माझा मुलगा त्यांच्यामध्ये असू शकतो, पण त्याबद्दल आजपर्यंत काहीच माहिती मिळालेली नाही. तरुण मुलगा आणि लहान पिऊच्या मृत्यूची बातमी माझे पती सहन करू शकले नाहीत. ते सुद्धा एक वर्षाच्या आत आम्हाला सोडून गेले. मुक्ता अजूनही इतके दिवस झाले तरी अजूनही अनिरुद्धची वाट पाहत आहे. रोज सहा वाजता ती गेटच्या बाहेर धावत जाते. असं वाटते की आज अनिरुद्ध नक्कीच येईल. त्याच्या या शोकात, दुःखामध्ये ती जणू उभी राहिलेली आहे आणि तिचं आयुष्य थांबलंय. अनाथ आश्रमातल्या मुलांना खायला घालून ती आपल्या मुलीच्या आत्म्याला शांत ठेवण्याचा प्रयत्न करते. माहीत नाही तो दिवस कधी येईल की ती अनिरुद्धच्या आठवणींना विसरून तिच्या नव्या आयुष्याची सुरुवात करेल. तेवढ्यात थकलेल्या पावलांनी मुक्ताने हळूच खुर्चीला स्वाधीन केलं. आज वातावरण पुन्हा शांत होत होतं. अचानक ऋषिकेश उठला आणि सुधाताईंच्या पायाजवळ बसून म्हणाला, काकू, जर तुम्ही परवानगी दिली आणि मुक्ता योग्य समजले तर मी तिला लग्नासाठी विचारू इच्छित आहे. आज किंवा उद्या माझी आई आणि बहीण येणार आहेत आणि मला माहीत आहे त्यांनाही होकार द्यायला काहीच अडचण येणार नाही. हे ऐकून मुक्का मुक्ता थक्क झाली. ऋषिकेश आणि सुधाताई दोघेही आशेच्या नजरेने तिच्याकडे पाहू लागले. मुक्ता काहीच बोलली नाही आणि उठून जाऊ लागली. त्याचवेळी बाहेरून आवाज आला, आज किंवा उद्या नाही दादा, आम्ही तर आलो आहोत. हा आवाज ऋषिकेशच्या बहिणीचा होता. अरे तुम्ही अचानक सांगितलं सांगितलं असतं तर मी घ्यायला आलो असतो ना तुम्हाला. अरे सांगितलं असतं तर आम्हाला एवढं सुंदर सरप्राईज कसं मिळालं असतं? ऋषिकेशच्या आईने एक प्रेमळ नजर मुक्तावर टाकली आणि म्हणाल्या आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाली, जर तू माझ्या मुलाच्या आयुष्यात आलीस तर मी स्वतःला खूपच नशीबवान समजेन. जेव्हा ऋषिकेश फोनवर बोलत असतो तेव्हा तो फक्त तुझ्याबद्दलच बोलत असतो. तू आम्हाला खूप आवडली आहेस. तू माझी सून बनणार का? मुक्ताने काही न बोलता मान खाली घातली आणि आपल्या खोलीत निघून गेली. सुधाताई ऋषिकेशच्या आईच्या गळ्यात पडून म्हणाल्या, माझी मुलगी हो नक्कीच म्हणेल, पण पूर्ण आशा आहे. जर तिला नकार द्यायचा असता तर ती पटकन नाही म्हणाली असती. अचानक हा विषय निघाल्यामुळे ती शांत झाली आहे. खूप वर्षानंतर आज मुक्ताला सुखा सुखाची झोप लागली होती. स्वप्नात तिने पाहिलं की तिच्या खिडकीतून एक आशेचे किरण येत आहे. त्याच्यावर बसून अनिरुद्ध तिच्या खोलीत येत आहे आणि तिच्या कानात म्हणतो, मुक्ता, या नात्याला हो म्हण आणि पुढे जा. मी तुझा केलेला भूतकाळ आहे आणि तुझं वर्तमान तुझ्यापुढे हात पसरून उभा आहे, त्याचा स्वीकार कर. तेव्हा अचानक तिची झोप मोडली. घड्याळात पाहिलं तर सकाळचे पाच वाजले होते. ती धावत खाली आली आणि सुधाताईंचा खोलीचा दरवाजा ठोठावू लागली.
सुधाताईंनी घाबरून दरवाजा उघडला तेव्हा मुक्ता त्यांच्या गळ्यात पडून जोरजोराने रडू लागली. काय झालं? वाईट स्वप्न पाहिलंस का? आई, आज मला मनसोक्त रडू द्या. खूप वेळ रडल्यानंतर मुक्ता शांत झाली तेव्हा सुधाताईंनी धैर्याने तिच्या बोलण्याची वाट पाहू लागल्या. मग थोडं शांत झाल्यावर मुक्ता म्हणाली, आई, आज अनिरुद्ध माझ्या स्वप्नात आला होता. मला म्हणाले की मी त्यांना विसरून माझ्या आयुष्याची नवीन वाट सुरुवात करावी, वाटचाल करावी. आई, तुम्हीच सांगा मी काय करू? सुधाताईंनी हसून उत्तर दिलं, मुक्ता, तो बरोबर बोलत आहे, तू त्याचं ऐक. हे बघ मुक्ता, आता अनिरुद्धला पण हेच हवं आहे. तू त्याला विसरून तुझ्या आयुष्याची सुरुवात कर. आयुष्य एकट्याने काढायचं नसतं बाळा. मी आज आहे उद्या नाही. तू तुझं एवढं मोठं आयुष्य एकटी कसं काढणार आहेस? ऋषिकेश खरंच खूप चांगला मुलगा आहे. खरं सांगू, तुझ्या भीतीमुळे मी काही बोलले नाही, पण माझी पण हीच इच्छा होती. अच्छा, माझ्या भीतीमुळे मी एवढी घाबरण्यासारखी दिसते का आई? मुक्ता चिडून म्हणाली. नाही गं, तू तर माझी लाडकी मुलगी आहेस, सुनबाई आहेस, असं म्हणून सुधाताईंनी मुक्ताला आपल्या गळ्याशी धट्ट घट्ट धरलं. तेव्हा मुक्ता म्हणाली, पण मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. तुम्ही तुमच्या त्या भाडेकरूला सांगा. काय म्हणालीस भाडेकरू? तो तुझा होणारा नवरा आणि माझा मुलगा आहे. खबरदार जर माझ्या मुलाबद्दल तोंडातून असे शब्द काढलेस तर. अच्छा बाबा, नाही काढणार असं काही, पण तुमच्या मुलाला माझ्या सगळ्या अटी सांगा, तेव्हाच मी या लग्नाला तयार होईन. ठीक आहे, तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत, सुधाताईंनी हसून सांगितलं. तेव्हा मुक्ताची नजर बाहेर उभ्या असलेल्या ऋषिकेशवर पडली. तुम्ही कधी आला? लपून लपून आमचं बोलणं ऐकत होतात आणि एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही इथे काय करत होतात? ऋषिकेश हसत म्हणाला, माझे दाजी येत आहेत, मी त्यांना घेण्यासाठी स्टेशनवर जात आहे. तुम्ही तुमच्या हाताने मला एक कप चहा बनवणार का? तेव्हा मुक्ता लाजून आणि हसून स्वयंपाकघरात निघून गेली. ऋषिकेशने आज पहिल्यांदा तिला हसताना पाहिलं होतं. तेव्हा सुद्धा ते हसून म्हणाल्या, बाळा, तू जर आज माझी इच्छा पूर्ण केलीस. आज कितीतरी वर्षानंतर मी माझ्या मुलीला रडताना आणि हसताना पाहिलं आहे. थोड्या दिवसांनी एक चांगला मुहूर्त पाहून ऋषिकेश आणि मुक्ताचं लग्न लावून दिलं. सुधाताईंनी ऋषिकेशच्या आईला आपल्या घरामध्ये ठेवून घेतलं, म्हणजे त्यांचा पण वेळ जाऊ शकेल. मुक्ता आता आयुष्याच्या नवीन नव्या टप्प्यावर पुढे जात असताना तिच्या आयुष्यात पुन्हा एकदा खुशी येऊ लागली. त्याला पाहून आज सुधाताईंच्या तिला पाहून आज सुधाताईंच्या हृदयात एक सुखद अनुभव उमटला होता.